शेतकरी मित्रांनो, कालच एम एस पी जाहीर झाली. एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, त्याला आपण किमान आधारभूत किंमत म्हणतो. ती किमान आधारभूत किंमत दोन हजार तेवीस चोवीसची कालच त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर किमती काय होत्या, नवीन किमती काय आहे, किती रुपयांनी वाढ झाली, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काल एम एस पी जाहीर झाली म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, त्याला आपण किमान आधारभूत किंमत म्हणतो. जे काय आपले उडीद, मूग, सोयाबीन असेल, तूर असेल, हे जे काय पीक आहे याला गव्हर्नमेंटची आधारभूत किंमत त्या ठिकाणी काल जाहीर झालेली आहे. तर कुठल्या पिकाला अगोदरच्या वर्षी किती होती, ह्या वर्षी किती झाली आणि किती रुपयांनी वाढ झाली हे आपण सविस्तर मा जाणून घेऊयात. आता जे कापूस हे मध्यम धागा, त्याची दोन हजार बावीस तेवीसची आधारभूत किंमत होती सहा हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. दोन हजार तेवीस चोवीससाठी सहा हजार सहाशे वीस रुपये झाली आणि जवळपास पाचशे चाळीस रुपयाची वाढ झालेली आहे. कापूस लांब धागा गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस तेवीससाठी सहा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल हमीभाव होता. यावर्षी सात हजार वीस रुपये हमीभाव जाहीर झालेला आहे, म्हणजे सहाशे चाळीस रुपयानं वाढ झालेली आहे. त्याचबरोबर सोयाबीन दोन हजार बावीस तेवीसचे हमीभाव चार हजार तीनशे रुपये होते. दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे यावर्षीचे हमीभाव चार हजार सहाशे रुपये झालेले आहे, म्हणजे तीनशे रुपयाची या ठिकाणी भाववाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे तूर गेल्या वर्षी सहा हजार सहाशे होती, ह्यावर्षी सात हजार आहे, म्हणजे चारशे रुपयानं त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे मका गेल्या वर्षी एकोणीसशे बासष्ट रुपये होती, ह्यावर्षी दोन हजार नव्वद रुपये झालेली आहे आणि अर्थातच एकशे अठ्ठावीस रु एकशे अठ्ठावीस रुपयानं यावर्षी भाववाढ झालेली आहे. मूग गेल्या वर्षी सात हजार सातशे पंचावन्न रुपये हमीभाव होता, या ह्यावर्षी दोन हजार तेवीस चोवीससाठी आठ हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये हमीभाव जाहीर झालेला आहे, म्हणजे आठशे तीन रुपयाने त्या ठिकाणी मुगाचे त्या ठिकाणी भाव वाढलेले आहे. त्याचबरोबर जे उडीद आहे ते उडीद गेल्या वर्षी सहा हजार सहाशे रुपये हमीभाव होता, यावर्षी सहा हजार नऊशे पन्नास रुपये झालेला आहे, म्हणजे तीनशे पन्नास रुपयानं वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते दोन हजार तेवीस चोवीसचे जाहीर झालेले हमीभाव. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.